नमस्कार. magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट आले आहे की आम्ही व्हेंडर selection करत असताना त्या ठिकाणी एकही कंपनी दाखवत नाहीये. मग आता त्या कंपन्या बंद पडल्या का, का कंपनीचा कोटा संपलेला आहे, त्याच कंपन्या डबल येणार का, नवीन कंपन्यांचा कोटा त्या ठिकाणी ॲड होणार आहे का, जुन्या कंपन्या ज्या काही नामांकित कंपन्या होत्या, शक्ती असो, टाटा असो, जी के असो, स्पॅन असो किंवा किर्लोस्कर असो, अशा ज्या काही जुन्या कंपन्या होत्या नामांकित, त्या कंपन्या येणार का, याविषयी भरपूर सारे कमेंट हे येत होत्या. तर त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात, म्हणजे तुमचा देखील आता प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यास मदत होईल. तर सर्वप्रथम आपण बघूयात की magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत भरपूर सारे सोलर हे बसवण्यात आलेले होते आणि आता त्या कंपन्यांचे बिल वगैरे निघूस तर त्यांनी ते त्या, त्या ठिकाणी कंपन्यांचं व्हेंडर selection हे थांबवलं आहे किंवा त्या ठिकाणी प्रलंबित केलेलं आहे आणि काही काळासाठी ते थांबवलेलं आहे. मग आता इथून पुढं ज्यावेळेस त्या कंपन्यांचं व्हेंडर selection चालू होईल त्यावेळेस ज्या ज्या कोणत्या कंपन्यांचा कोटा हा त्या ठिकाणी शिल्लक होता, म्हणजेच एखाद्या विभागाचं समजा ते तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार किंवा तुमच्या विभागानुसार त्या ठिकाणी तो कोटा दिलेला असतो. जिल्ह्याला जर शंभर दिला असेल तर तुमच्या तालुक्यात किती दहा वीस जर सोलर आले असतील तर तुमच्या तालुक्यामध्ये जेवढे काही सोलर आलेले त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी लवकरात लवकर जे शेतकरी निवडतील त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जातं आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या तसे सोलर निवडू शकता. तर आता जे कोणते सोलर होते किंवा त्यांच्यामध्ये कंपन्यांचा कोटा हा शिल्लक होता ज्या सोलरचा, त्या कंपन्या तुम्हाला त्या ठिकाणी निवडता येतील आता इथून पुढे देखील. आणि व्हेंडर selection चं तर काही लोक सांगतात की पाच दिवसात सुरू होईल, चार दिवसात होईल, या आठवड्यात होईल, पुढल्या आठवड्यात होईल, पण तसं काही अपडेट आलेलं नाही आहे. कारण बिल वगैरे निघूस तर तर त्या ठिकाणी काही अपडेट आलेलं नाही आहे. जसं काही अपडेट येईल तुम्हाला कळवण्याचा देखील आम्ही प्रयत्न करूयातच. तर सध्या तर आता काहीच अपडेट आलेलं नाही त्याविषयी आणि इथून पुढं काही नवीन कंपन्या येतील का जुन्या राहतील याविषयी देखील अपडेट नाही आहे, कारण नवीन भरपूर साऱ्या नवीन कंपन्या देखील वर्क ऑर्डर दिलेला आहे आणि नवीन कंपन्या देखील या ठिकाणी ॲड व्हायची शक्यता आहे. मग काही शेतकरी म्हणतात की आमचा जुन्या कंपन्यांवर विश्वास होता, आम्ही जुन्या कंपन्या त्या ठिकाणी निवडू इच्छित होतो, निवडीत होतो, मग आता नवीन कंपन्या आम्ही त्या ठिकाणी कसे निवडणार, कारण आम्ही नवीन कंपन्यांचं कधी काही इन्स्टॉलेशन बघितलेलं नसतं, काही नसतं. परंतु तुम्ही ते निवडू शकता, कारण काय की शंभर टक्के टेस्टिंग वगैरे करूनच त्या ठिकाणी त्यांची पूर्णपणे चाचणी करूनच सोलरला त्या ठिकाणी परमिशन दिलेली असते आणि त्या ठिकाणी त्यांना वर्क ऑर्डर देखील त्या त्यानुसारच दिलेली असते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि सोलर पंप निवडते वेळेस देखील तुम्ही थोडं रिसर्च मारा आणि त्यानुसारच कंपनी वगैरे निवडा. आणि जर काही तुम्ही नवीन जरी कंपनी निवडली तरी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की नेमकं कोणती कंपनी निवडलेली आहे, त्यानुसार तुम्हाला त्या कंपनीचा टोल फ्री क्रमांक देखील प्रो प्रोव्हाइड करण्यात येईल. कारण भरपूर साऱ्या कंपन्यांचे टोल फ्री क्रमांकचे आपण व्हिडिओ देखील बनवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना प्रो फोन करून प्रश्न हवे ते विचारता येतील. असंच काही नवीन अपडेट बघायचं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये विचारा की तुम्हाला नेमकं आणखीन कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.